ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
वेळ झाला. टायमिंगचं बघा म्हणजे.
चला चला.
विठ्ठल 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 विठ्ठल. पाहून सेवा करी, पाहून सेवा करी, थांबला हरी तो विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई ओवी गाई.
जय जय राम कृष्ण हरी.
ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत या ठिकाणी या ठिकाणी पार करणार आहे. आणि नंतर आपण शारदाई वात्सल्यधाम अध्यात्म नगरी अंबिका वस्ती या अध्यात्म नगरीमध्ये आपणाला त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी आदरणीय काकींच्या पादुका, आदरणीय थोरल्या काकी, आदरणीय काकासाहेब या सगळ्यांच्या पादुका प्रतिष्ठापना त्या ठिकाणी होणार आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील, सांगोला तालुक्याचे युवा नेतृत्व आदरणीय गिरीशदादा साळुंखे पाटील, जेडपीच्या माजी अध्यक्ष आदरणीय जयमालाताई, त्यांचे सर्व नातेवाईक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. दिंडी सोहळ्यामधून आपणा सर्वांना संत महात्म्याचं दर्शन या ठिकाणी प्रशालेचे विद्यार्थी घडवत आहेत. काकींना विनम्रपणे अभिवादन करत असताना चला दिंडी पुढे जाऊ द्या. दिंडीमधला जो आश्रय आहे तो पुढे जाऊ द्या. आणि आबासाहेबांच्या सूचना आहेत की लवकरात लवकर दिंडी अगदी वेगाने पुढे आले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा सगळ्यांनी या सूचना लक्षात घ्यायच्या आहेत आणि दिंडीला पुढे मार्गस्थ करायचं आहे.
म्हणा सगळ्यांनी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय काकींच्या जयंतीच्या निमित्तानं या दिंडीमध्ये सर्व भाविक भक्त सहभागी झालेले आहेत. आदरणीय तिथे
व्हॉट्सअपवर ना ते तेवढीशी पत्रिका पाठवा.
या दिंडी सोहळ्यामध्ये आदरणीय चारुताई याही सहभागी झालेले आहेत. आदरणीय दीपक आबांचे सगळेच नातेवाईक, अगदी नातवंड, परतंड या सगळ्यामध्ये या जयंतीमध्ये सहभागी आहेत. हे सगळे नातेवाईक काकींना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी या दिंडी सोहळ्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. काकींच्या या जयंतीच्या निमित्तानं आदरणीय दीपक आबांच्या परिश्रमातून शारदाई वात्सल्यधाम अध्यात्मनगरी अंबिका वस्ती आलेगाव रोड या ठिकाणी काकींच्या पादुकांचं प्रतिष्ठापना या ठिकाणी होणार आहे. काकींच्या या पादुका प्रतिष्ठापनाबरोबर माजी आमदार स्वर्गीय काकासाहेब साळुंखे पाटील, त्याचबरोबर थोरल्या काकी सौभाग्यवती शकुंतला देवी आणि
हे जाहिरात आम्ही टाकलेली कार्यक्रम
काय असू द्या की
भागवत
पत्रिका.
तेवढी टाकली तरी बास आहे. ते जाहिरात तरी टाका मला.
शारदा देवी तथा दाखल्या काकी या सगळ्यांच्या पादुका
हेडलाईन करायला बरं पडतो.
नाही, तिथे परत ते गाडी आहे की ते त्याच्यावर एक हे आहे, त्याचा फोटो काढून घ्या. काय एक येते.
ही तर पाठवा एवढं. ही कार्यक्रम तुमचा लाईव्ह चालू आहे गुरुजी. हे बघा, 107 माणसं बघायला लागले.
हां हां हां. तुम्हाला ते ही एक पाठवतो बरं का.
पाठवा.
परत पत्रिका घेऊन मी पाठवतो आता ही नुसती का.
बर, एवढं तरी पाठवा मला हेडलाईन करायला.
हां
बरं, हे पूर्ण गावात प्रदक्षिणा आहे.
हां, परत तिकडं स्मारक तिकडं आहे मळ्यात.
बर,
तिथपर्यंत जाणार आहे. तुम्हाला पाठवतो दुसरं एक पत्रिका, त्याच्यात पूर्ण माहिती आहे.
ठीक आहे.
ती पाठवलं आता.
ओके.
ती पत्रिका घेतो तुला.
ठीक.
हॅलो हॅलो. पखवाज पुढे या, मागच्या पाठीमागच्या पखवाज पुढे या. ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम
हो ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
चला पुढे. 2 मिनिट थांबा, पुढे जाऊन त्या गोऱ्याचं का?
हॅलो.
त्याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम तिथं आहे, जेवणा वगैरे सगळे आहे, येत का?
नाही, परंतु तिकडे वेळ मिळणार नाही. आता सध्या तुमचे लाईव्ह चालू आहे.
हो, माझा नंबर घ्या.
स्टार वन न्यूज. चल, मला हे करा की नंबर घ्या. STAR ONE NEWS vartman म्हणून चॅनल आहे. नंबर घ्या माझा. 95.
आमदारांची भेट घालून दिली असते ना तुमची, केले म्हणून बातमी तुमची लावली असती.
होय की 9561.
बाळू बाळू इकडे ही लॅब चालू आहे, न्यूज आहे, न्यूज चॅनल वाले.
956132 14 39.
32 14 39.
मला व्हॉट्सअपवरनं हाय करा, मी लिंक पाठवतो तुम्हाला.
होय होय.
शिक्षण मिळालं. आदरणीय शारदादेवी काकी यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण काकींना देवीच्या वटातून विनम्रपणे अभिवादन करीत आहोत. काकींचा हा जयंती सोहळा आपणाला अध्यात्म नगरी आलेगाव रोड येथे त्यांच्या पादुका प्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्तानं संपन्न होतोय. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण या पादुका सोहळ्याला उपस्थित राहून काकींना अभिवादन करण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.
तुम्हाला कार्यक्रम पत्रिका पण पाठवल्या बघा, ते डिटेल आहे त्याच्यात.
नाही, नाही, ती जाऊ दे.